कॅन्टीनमधून आणलेलं सर्व साहित्य मी आहे तसेच ठेवलं होतं. ज्या डब्यामध्ये किंवा कंटेनरमध्ये हे सगळे साहित्य ठेवणार होतं ते आधी घासून स्वच्छ पुसून घेतले. कॅन्टीनला जाण्या अगोदर घरातील सर्व सामानाची लिस्ट काढली होती, त्यामध्ये फक्त 25 आयटमच झाले होते. परंतु कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर हे पाहिजे ते पाहिजे असं करत 3 पिशव्या झाले. आता मी दाखवते. हा एक क्लिनिंग क्लोथचा सेट घेतलाय. लव्हेंडर अगरबत्ती, संतूर साबण, ॲक्शनचं एअर फ्रायर घेतलं, यामध्ये 4 पॅक आहेत. पॅराशूट ऑइल, देवाच्या समईसाठी स्पेशल पितांबरी दीप शक्तीचे ऑइल घेतले. विरू आताच उठलाय. लापशी रवा अर्धा किलोचं पॅकिंग आहे. हे नाचणीचं 1 किलोचं पॅकिंग, कोल्हापुरी देशी गूळ 1 किलोचं पॅकिंग, मटकी अर्धा किलो, चणाडाळ 1 किलोचं हे पॅकिंग आहे. मला अर्धा किलोचं हवं होतं, परंतु तिथं अवेलेबल नसल्यामुळे मला हेच पॅकिंग घ्यावं लागलं. जाडा रवा 1 किलो आणि हा जो रवा आहे त्याची क्वालिटी 1 नंबर आहे. मी जेव्हा कधी जाईल तेव्हा आठवणीने आधी रवा घेतो. याचा उपमा खूप मस्त होतो. माझ्या सगळ्यात आवडीची सोयावडी हे अर्धा किलोचं पॅकिंग आहे. ही एक मिठाची एक्स्ट्रा पिशवी घेतली. मोड आलेले मूग खाण्यासाठी खूप चांगले असतात, त्यामुळे हे एक अर्धा किलोचं पॅकिंग घेतले. लहान लाल कलरचा राजमा अर्धा किलोचं पॅकिंग होतं ते घेतले. काळी किसमिस हे 250 ग्रॅम आहे. ही खरेदी विरूने स्वतः केली आहे. एक मॅगीचं पॅकेट आहे. दुसऱ्या पिशवीतलं सगळं साहित्य संपलं, आता तिसरी पिशवी चालू. कॅन्टीन मधील हे शेंगदाण्याचे लाडू खरंच खूप मस्त असतात आणि चव सुद्धा चांगली आणि मेन म्हणजे हे गुळामध्ये बनवले. दरवेळी हे माझं पॅकिंग ठरलेलं असतं. हे राजगिरा चिक्कीचं पॅकिंग आणल्या आणल्या फोडलं व त्यातील आता अर्धी संपले सुद्धा.
ते मला आवडलं.
दालचिनीची 2 पॅकिंग घेतल्यात. एक पॅकिंग 50 ग्रॅमचं आहे.
धने सुद्धा घेतल्यात. हे पॅकिंग 100 ग्रॅमचं आहे. घरी सुंठ पावडर बनवायची आहे, त्यामुळे एक सुंठेचं पॅकेट सुद्धा घेतलंय. हे 2 मेथीदाण्याचे पॅकिंग घेतले आणि दोन्ही मेथीदाणे थोडेसे वेगळे आहेत. ट्राय करण्यासाठी मी दोन्ही घेतले आणि यातील कोणती बेस्ट वाटेल ती नंतर मी कंटिन्यू करेन. थोडं घे. जिरे, बडीशेप. आता इथून पुढे खूप उष्णता जाणवते, त्यामुळे मी सब्जाचे एक पॅकेट घेतले. ओवा, देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी कायम या खडी साखरचा वापर करते, त्यामुळे त्याचं पण एक पॅकेट घेतलंय. आता अलीकडे युट्यूबवर बघते तेव्हा प्रत्येक हेल्दी रेसिपीमध्ये ब्लॅक सॉल्टचा वापर करतात, त्यामुळे त्याचंही एक पॅकिंग घेतले. याआधी ब्लॅक सॉल्टचा मी कधी ट्राय नाही केला, पहिल्यांदाच घेतलंय. भातकी बडीशेप आहे आणि याची टेस्ट खरंच खूप मस्त आहे. आणि ही लखनवी बडीशेप आहे. हे 250 ग्रॅम साध्या मनुक्याचे एक पॅकेट आहे. आजकाल वेट लॉस किंवा केसांच्या वाढीसाठी अलसी म्हणजे जवसचा खूप वापर होतो, त्यामुळे त्याचे मी 2 पॅकेट घेतले आहेत. यातील एका पॅकिंगची मी या 2 दिवसात चटणी बनवणार आणि ती चटणी खूप हेल्दी आहे केसांसाठी. आजकाल देशी काबुली चण्याची फलाफल रेसिपी खूप व्हायरल होत आहे, ती ट्राय करण्यासाठी मी हे चणा सुद्धा घेतलाय. हे मॅगीचे 2 पॅकेट विरूने घेतले. अलीकडेच मला एक माहिती समजली, ज्यावेळी तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये हळदीचा वापर करता त्यातील क्युरक्युम नावाचा घटक ऑब्झर्व होण्यासाठी काळी मिरी लागते, त्यामुळे मी यावेळी काळी मिरी सुद्धा घेतले. मुखवास तयार करण्यासाठी धना डाळीचे एक पॅकेट आहे. ड्रायफ्रुट्समध्ये बदाम आणि काजू घेतले. ही लहान शेंगदाण्याची चिक्की त्यांना खूप आवडते म्हणून यातील 2 पॅकेट घेतले होते, परंतु ऑलरेडी त्यातली निम्मे एक संपले आणि आता ही अजून एक शिल्लक आहे. आणि एक घासणी घेतले. तिसरी पिशवी सुद्धा संपली. आणि या सगळ्या मालामध्ये मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे पतंजलीचे आमला चटपटा कॅन्डी. ही इतकी टेस्ट भारी आहे. बाजार करून आल्यानंतर लगेच हे पॅकिंग फोडले व यातील आता थोडी आवळा कॅन्डी आता संपले सुद्धा. टेस्ट इतकी थांब जरा, थांब थांब ना, विरू मागतोय.
याची टेस्ट इतकी भारी आहे की मी शब्दात वर्णनच नाही करू शकत. यामध्ये तिखट गोड मसाल्यांचं कॉम्बिनेशन असल्यामुळे एक टँगी फ्लेवर येतो. ही कॅन्डी मला खरंच खूप आवडली. आता हे सगळं सामान मी प्रत्येक डब्यात व्यवस्थित पॅक करून ठेवते. एवढे सगळं सामान झाले. घरात काय साहित्य पाहिजे याची आधी यादी करून घेतली होती, तरी सुद्धा एवढं साहित्य झाले. परंतु यामध्ये ज्या सगळ्या काही वस्तू महत्त्वाच्या आहेत त्याच घेतलेत आणि मसाले सुद्धा एवढे काय घेतले ते हळूहळू तुम्हाला समजेलच. वेगवेगळ्या रेसिपी मला ट्राय करायच्या आहेत.
आणलेला बाजार सगळ्या बरणी ठेवणे हे सगळ्यात आवडीचे काम आहे माझे, कारण त्यावेळी प्रत्येक पदार्थाची टेस्ट करता येते. सगळे सामान वेगवेगळे करून मला जसे हवे आहे तसे प्रत्येक बरणीत भरून घेतले. हे सगळे साहित्य व्यवस्थित ठेवायला बरोबर 1 तास लागला मला. जे साहित्य मला रोजच्या वापरात लागते ते साहित्य छोट्या बरणीत खालच्या फळीवर ठेवून घेतले व जे काही एक्स्ट्राचे सामान कधीतरी लागते ते या मोठ्या डब्यात वर ठेवले. सर्व ड्रायफ्रुट्स व ही माझी सगळ्यात आवडती आमला कॅन्डी फ्रीजवर ठेवली, जेणेकरून मला ती पटकन घेता येईल.
हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.